Vrindavanच्या गल्ल्या गल्ल्यांमध्ये रोज घुमणारा राधे राधेचा जयघोष आणि त्या जयघोषाच्या केंद्रस्थानी असलेले Sant Premanand Ji Maharaj. मात्र गेल्या काही दिवसांपासून या नित्यक्रमात एक शांतता पसरली आहे. महाराजांची पदयात्रा थांबली आहे आणि त्यांच्या लाखो भक्तांच्या मनात एकच प्रश्न आहे, महाराजांची प्रकृती कशी आहे? देश विदेशातून त्यांच्या आरोग्यासाठी प्रार्थनांचे हात जोडले जात आहे. चला तर मग जाणून घेऊया काय आहे प्रेमानंद महाराजांच्या प्रकृतीचे सत्य. नमस्कार, मी किमया चौधरी आणि तुम्ही पाहतात bolmh. महाराजांची प्रकृती सध्या स्थिर असल्याचे सांगितले जाते, ज्यामुळे भक्तांना मोठा दिलासा मिळालाय. नुकतीच Bageshwar Dhamचे पंडित Dhirendra Krishna Shastri आणि त्याआधी पुंडलिक स्वामीजी यांनी महाराजांची भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. आध्यात्मिक क्षेत्रातील या मोठ्या भेटींमुळे त्यांच्या आरोग्याविषयी चर्चा आणखी वाढली. डॉक्टरांच्या मते तूर्तास चिंतेचे कोणतेही मोठे कारण नाही, पण मूळ आजार गंभीर असल्याने काळजी घेणे आवश्यक आहे. पण नक्की कोणता आजार आहे ज्याने महाराजांना ग्रासले? महाराज स्वतः अनेकदा सांगतात की त्यांच्या दोन्ही किडन्या खराब आहेत. त्यांना पॉलिसिस्टिक किडनी डिसीज नावाचा एक गंभीर आणि अनुवांशिक आजार आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर हा एक असा आजार आहे ज्यात किडनीमध्ये पाण्याच्या गाठी तयार होतात. या गाठींमुळे किडनीचा आकार वाढत जातो आणि तिची रक्त शुद्ध करण्याची क्षमता हळूहळू संपते. यामुळे उच्च रक्तदाब, लघवीतून रक्त येणे आणि किडनी निकामी होण्याचा धोका असतो. दुर्दैवाने या आजारावर कोणताही ठोस इलाज नाही आणि रुग्णाला डायलिसिस किंवा किडनी प्रत्यारोपणाचा आधार घ्यावा लागतो. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण Premanand Maharaj गेल्या वीस वर्षापासून या गंभीर आजाराशी लढा देत आहेत. दोन हजार सहा साली पोटदुखीच्या त्रासानंतर त्यांना या आजाराविषयी समजले. तेव्हापासून त्यांच्या प्रत्येक दिवस हा एक संघर्ष आहे. ते दररोज डायलिसिसच्या वेदनेदायक प्रक्रियेतून जातात, पण तिथेच त्यांची श्रद्धा आणि आध्यात्मिक शक्ती दिसून येते. महाराजांनी आपल्या दोन्ही निकामी किडनींना राधा आणि कृष्ण असे नाव दिले. ते म्हणतात, जोपर्यंत श्रीजींची अर्थात राधाजींची इच्छा आहे तोपर्यंत हे श्वास चालत राहतील. शरीराला होणाऱ्या वेदनांकडे ते केवळ एक खेळ म्हणून पाहतात. महाराजांच्या या स्थितीमुळे सोशल मीडियावर त्यांचे भक्त अत्यंत चिंतित आहेत. अनेकांनी त्यांच्यासाठी प्रार्थना आणि यज्ञाचे आयोजन केले. उत्तर प्रदेशातील लखीमपूरच्या एका भक्ताने तर आपली किडनी महाराजांना दान करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. यावरून महाराजांवरील लोकांची असीम श्रद्धा दिसून येते. विचार करा, वयाच्या छप्पनव्या वर्षी दोन्ही किडन्या निकामी झालेल्या असताना आणि रोज डायलिसिसच्या प्रक्रियेतून जात असतानाही प्रेमानंद महाराजांचा दिनक्रम, त्यांची पूजा अर्चा आणि सत्संग अविरतपणे सुरू असतो. त्यांची हीच हिंमत आणि राधाकृष्णावरील अटूट विश्वास पाहून लोक त्यांच्या समोर नतमस्तक होतात. त्यांचे जीवन हे वेदनेवर मात करणाऱ्या श्रद्धेचे मूर्तिमंत उदाहरण बनले. Premanand Maharaj हे केवळ एक संत नाहीत, तर ते श्रद्धा, संयम आणि वेदनेवर मात करणाऱ्या अदम्य इच्छाशक्तीचे प्रतीक बनलेत. त्यांची पदयात्रा जरी काही काळासाठी थांबली असली तरी त्यांच्या लाखो भक्तांच्या प्रार्थनांचा प्रवास अविरत सुरू आहे. या आशेने की त्यांचे महाराज लवकरच बरे होऊन पुन्हा Vrindavanच्या मार्गावर राधे राधेचा गजर करतील. या संपूर्ण घटनेवर तुमचे मत काय आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि bolmhला सबस्क्राईब करायला विसरू नका.